नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इथे बनवणार आहे घरच्या घरी खूप सारे फुटाणे. त्यासाठी बघा मी पॉलिश केलेले बाजारातले चणे आणलेले आहेत. आता या चण्यापासून आपल्याला घरच्या घरीच भरपूर असे फुटाणे बनवून तयार करायचे आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी एक मोठा चमच हळद घेतलेली आहे आणि हे जाडं मीठ वापरायचं आहे आपल्याला फुटाणे भाजून घेण्यासाठी. इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी सर्व जाड मीठ असं कढईमध्ये ओतून घेणार आहे आणि एकदम गरम करून घेणार आहे. हे खडे वगैरे असतील तर आपल्याला याला प्रेस करून फोडून घ्यायचं आहे. आता मीठ आपल्याला इथे एकदम गरम असं करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये फुटाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता मी एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप थोडे थोडे करत सर्व फुटाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा मी एक प्लेट घेतली आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला या फुटाण्यांवर चण्यांवरती थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला याला ओलं करून घ्यायचं आहे. आता हे चणे आपले भाजून घेण्यासाठी रेडी झालेले आहेत. मीठ इथे आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण हे प्लेटमध्ये चणे हळद टाकून ओले करून घेतले होते, ते सर्व चणे आपल्याला या मिठावरती टाकून भाजून घ्यायचे आहेत. हे बघा आता या चण्यांना चांगलं असं मीठ चिटकवून बसलेलं आहे आणि हे भाजून तयार होतील. जसं जसं हे भाजून तयार होतील तसं तसं याचं मीठ सगळं निघून जाईल. इकडे बघा पूर्ण असं मीठ चण्यांना चिटकवून बसलेलं आहे. असं ढवळत ढवळत आपल्याला हलवत हलवत सर्व असे फुटाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा सर्व आपले फुटाणे एकदम टबटब असे फुटत आहेत. हे एकदम छान असे घरच्या घरी फुटाणे बनवून तयार होतात. हे आता आपल्याला एखाद्या गाळणी, चाळणी किंवा झाऱ्याच्या साहाय्याने असं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सर्व फुटाणे काढून घेते. असंच आपल्याला परत एकदा स्टेप बाय स्टेप मीठ गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे हळद लावून ओलवलेले चणे टाकून मिक्स करत करत चणे फुटेपर्यंत भाजून घ्यायचं. इथे आता भाजताना आपल्याला चणे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे मीठ थंड झालं की उगाचच यामध्ये चणे पडून ठेवायचे नाहीत. चणेवरती काढून घ्यायचे आणि परत आपल्याला मीठ एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं. मीठ पुन्हा कडकडीत गरम झालं की हे झाऱ्यामध्ये घेतलेले चणे परत आपल्याला या मिठावरती टाकून भाजवून घ्यायचे.
परत एकदा असं मिक्स करत करत सर्व मी चणे भाजून घेतलेले आहेत. हे बघा, सर्व चणे असे स्टेप बाय स्टेप भाजून घेतले की एकदम फुटून खमंग असे घरच्या घरी फुटाणे तयार होतात. अशा प्रकारे इथे आपले सर्व फुटाणे भाजून झालेले आहेत. हे बघा, एकदम टचटचीत असे फुटत आहेत. आता स्टेप बाय स्टेप सर्व आपले फुटाणे भाजून झालेले आहेत. एकदम खरपूस असे भाजून आपले सर्व फुटाणे इथे तयार झालेले आहेत. हे फुटाणे भाजताना आपल्याला एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला फुटाणे भाजवताना चण्यांना पाणी लावूनच आपल्याला भाजायसाठी घ्यायचं आहे. पाणी लावलं तर आपले चणे एकदम करपत नाहीत आणि ते एकदम त्याचे टपरं अलग होईपर्यंत खमंग असे भाजून तयार होतात. तुम्हाला हळद लावायची नसेल तर तुम्ही साधं पाणी लावून सुद्धा 1 मिनिट मीठ तर गरम होईपर्यंत तुम्ही चण्यांना पाणी लावून ठेवू शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि ही व्हिडिओ जर आवडला तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका.